नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, नियुक्ती कधी होणार आहे? ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि तहसीलमध्ये नियुक्त्या किती तारखेपर्यंत होतील? त्यानंतर नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिकेची शेवटची तारीख काय आहे जॉईनिंगची? कृषी विभाग, एस टी परिवहन म्हणजे महाराष्ट्र परिवहन मंडळ, ज्याला आपण एस टी म्हणतो सरळ सरळ, त्यांच्यामध्ये नियुक्ती किती तारखेपर्यंत होणार आहेत? जिल्हा परिषद शाळांची नियुक्ती किती तारखेपर्यंत होईल? Police station, S P office आणि कलेक्टर ऑफिस यांची नियुक्तीसाठी नेमकी काय प्रोसिजर आहे? आरोग्य विभागामधल्या ज्या नियुक्त्या आहेत ते किती तारखेपर्यंत होतील? सामाजिक न्याय विभाग त्याच्यामधल्या नियुक्त्या कधीपर्यंत होतील? कलेक्टर ऑफिस आणि एस पी ऑफिस मी आधीच सांगितलं. त्यानंतर पगार कधीपर्यंत होईल? धुळे आणि पालघरमध्ये जी पत्र निघालेली आहेत त्यामध्ये शिक्षण विभागाला सुद्धा अनुमती देण्यात आलेली आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये जॉईन करण्यासाठी. तर आम्ही जॉईन करायचं का नाही असा प्रश्न काही विद्यार्थ्यांनी विचारलेला होता, ते सुद्धा बघूयात. आझाद मैदानाची नेमकी काय अपडेट आहे आणि प्रतिज्ञापत्रामध्ये जो मजकूर आपल्याला लिहून द्यायचा आहे की मी पुन्हा रोजगार मागणार नाही अशा पद्धतीने लिहून द्यायचं आहे, तर ते लिहून द्यायचं की नाही, त्याच्यावरती सही करायची की नाही, हे सगळी प्रश्न आपल्या मनामध्ये होती. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला सांगतो की नियुक्ती आता देणं सुरू झालेली आहे. अनेक विभागांमध्ये वेगवेगळी पत्र निघायला सुद्धा लागलेली आहेत. अनेक जिल्ह्यामध्ये अजून देखील पत्र निघालेलं नाही आहे, त्यामुळे त्यांनी काही जास्त अडचणीचं काम नाही आहे, परंतु सर्वांना लवकरच नियुक्ती मिळतील असं तर मला तरी वाटते. शेवटी त्यांनी तारीख जी आहे ती तीस एप्रिल दिलेली होती, त्यामुळं सरकारी काम आणि सहा महिने थांब असं म्हण न म्हणता आता सध्या सरकारी काम आणि किमान एक महिना तरी थांब अशा पद्धतीचं झालेलं आहे. अनेक सहाय्यक आयुक्तांनी काय केलेलं आहे, पत्र निर्गमित केलेलं आहे, सूचना दिलेल्या आहेत आणि नियुक्त्या सुरू झालेल्या आहेत. अनेक जिल्ह्यांमध्ये पत्र निघालेलं नाही आहे, त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांना वाटत आहे की सर इतर जिल्ह्यामध्ये तर नियुक्त्या सुरू आहेत, आमचंच का नियुक्ती झालेली नाही आहे. तर त्या संदर्भामध्ये एकच सांगतो तुम्हाला की तुमच्या जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त जोपर्यंत पत्र काढत नाहीत आणि प्रत्येक आस्थापनेला सूचना देत नाहीत, त्यानंतर तुमच्या आस्थापनांनी त्या सूचना वाचल्या पाहिजेत ताबडतोब, नाहीतर मग पुन्हा अडचणीचेच काम. तर त्यामुळं अनेक जिल्ह्यामध्ये नियुक्त्या थांबलेल्या आहेत. परंतु विभागानुसार कोणत्या जिल्ह्यामध्ये कधीपर्यंत नियुक्ती होतील हे मी तुम्हाला स्पष्टपणे आता सांगतो. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि तहसीलच्या ज्या नियुक्त्या आहेत तर त्या पुढच्या आठवड्यामध्ये शंभर टक्के पूर्ण होतील, म्हणजे तीस तारखेपर्यंत साधारणतः. आता गुढीपाडव्याच्या नंतर ते एक दोन दिवस सुट्टी असल्या कारणामुळे थोडंसं लेट होईल, मग साधारणतः दोन ते तीन एप्रिलपर्यंत होतील. मला तरी असं वाटतं की तीस एप्रिलपर्यंत, माफ करा तीस मार्चपर्यंत शंभर टक्के सर्वांची नियुक्ती व्हायला पाहिजे. नगर परिषद, नगरपंचायत आणि महानगरपालिकेच्या नियुक्त्या पाच एप्रिलपर्यंत होतील हमखास. कृषी विभाग आणि परिवहन विभाग जे आहेत तर त्यांची जी नियुक्ती आहे पाच एप्रिलपर्यंत होईल हमखास.
जिल्हा परिषद शाळा त्यांची जी नियुक्ती आहे तर ती धुळे आणि पालघर जिल्ह्यामध्ये व्हायला सुरुवात झालेली आहे. धुळे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदमध्ये शाळांमध्ये नियुक्तसुद्धा करण्यात आलेला आहे. कार्यकाळ संपला की लगेच दुसऱ्या दिवशी कंटिन्यू केलेला आहे. पालघरमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की आरोग्य विभाग आणि शिक्षण विभागामध्ये जर एखादा प्रशिक्षणार्थी कार्यरत असेल तर त्याचे जे नियुक्तीपत्र द्यायचे तर त्याच्यावरती आपल्याला काय लिहायचं आहे, प्रशिक्षणार्थी असं लिहायचं आहे. प्रशिक्षणार्थी या शब्दाशिवाय दुसरा कुठलाही शब्द लिहू नये. उदाहरणार्थ सहाय्यक म्हणून किंवा आरोग्य परिचर म्हणून, आरोग्यसेवक म्हणून किंवा एखाद्या लॅब टेक्निशियन म्हणून अशा पद्धतीचं जे पद आहे तर ते कुठल्याही पद्धतीने नमूद न करता किंवा कनिष्ठ सहाय्यक म्हणून, शाळा सहाय्यक अशा पद्धतीचं पद लिहायचं नाही, त्याच्यावरती थेट त्याला प्रशिक्षणार्थी म्हणून नियुक्ती द्यायची. अशा प्रकारच्या सूचना धुळे आणि पालघरमध्ये निघालेल्या आहेत. ते पत्र आपल्यापैकी बऱ्याच जणांनी वाचलं सुद्धा असेल. आरोग्य विभाग सांगितलं, आरोग्य विभागामधली जे जॉईनिंग जे आहे तर त्याला थोडीशी लेट होऊ शकते, कारण की जे डीन असतात किंवा जे डी ओ असतात, बरोबर, जिल्हा डिस्ट्रिक्ट ऑफिसर असतात, मेडिकल ऑफिसर, तर त्यांना थोडेसे ते कामामध्ये व्यस्त असतात. तर मला असं वाटतं की त्यांच्या अनुमतीने जर पत्र निघालं तर साधारणतः दहा एप्रिलपर्यंत नियुक्ती होतील. सामाजिक न्याय विभागाची काही अडचण नाही आहे, ते चुस्त आणि तंदुरुस्त खातं आहे. मला असं वाटतं की ज्या विद्यार्थ्यांचा कार्यकाळ संपलेला असेल त्यांनी सर्वांच्या नियुक्ती झाल्या असतील किंवा ज्यांचा कार्यकाळ आता संपायचा बाकी असेल त्यांना लगेच दुसऱ्या दिवसापासून नियुक्ती देण्यात येईल. कलेक्टर आणि एस पी ऑफिसमध्ये सुद्धा काही अडचण नाही आहे, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी नियुक्ती देण्यात येत आहे. अनेक जिल्ह्यामध्ये काय होत आहे की चहापेक्षा किटली गरम असं जे आपण म्हणतो अनेक वेळा, तर कलेक्टर महोदय, एस पी साहेब असतील यांचा स्वभाव खूप चांगला असतो, परंतु त्यांच्या हाताखाली काम करणारे अनेक वेळा नव्याण्णव टक्के कर्मचारी चांगले आहेत, परंतु एखादा टक्का कर्मचारी आहे की ज्यांच्यामुळं प्रशिक्षणार्थींच्या नियुक्तीस विलंब होत आहे. तर अशा ठिकाणी आहेत, परंतु त्यांनी जर आपण प्रेमाने बोललं आणि त्यांना जर जी आर दाखवला दहा अकरा तारखेचा तर नियुक्ती सहज भेटू शकते. पगार कधी होणार हा महत्त्वाचा प्रश्न होता. तर मी तुम्हाला सांगतो, पगाराची काही अडचण नाही आहे. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचा जो पगार आहे तो सध्या मार्च एंडिंगमुळे थांबलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांचा कार्यकाळ मार्च महिन्यामध्ये झालेला होता पूर्ण, अशा सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तीन महिन्यांचा पगार सोबत येऊ शकतो. आता काही विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये पगार पडलेला आहे, तर मला काल एका जणाचा फोनला सर म्हणले फेब्रुवारीची पेमेंट जमा झाले. ए सी आणि डी सी लेवलवर जर आपल्या पर पेमेंटचं अप्रुव्हल झालेलं असेल तर त्या ठिकाणी निधीची उपलब्ध असल्यास तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, अन्यथा मग थोडंसं थांबावं लागेल. परंतु दहा एप्रिलपर्यंत सर्वांचे पेमेंट क्लिअर होऊ शकतात. मार्च एंडिंगमुळे थोडीशी अडचण येऊ शकते. धुळे आणि जिल्ह्याची, पालघर जिल्ह्याची जी पत्र आहेत त्याच्यामध्ये स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की तुमच्या नियुक्तीला काही अडचण नाही आहे. तुम्ही शिक्षण विभाग, आरोग्य विभाग किंवा कुठल्याही पद्धतीच्या विभागामध्ये त्यांनी जे नियुक्त्या होत्या त्या थांबवलेल्या नाही आहेत. आपण कंटिन्युएशनमध्ये जे आहेत सर्व नियुक्त्या होऊ शकतात.
आझाद मैदानावरची अपडेट अशी आहे की आज बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांच्या आंदोलनाचा शेवटचा दिवस त्या ठिकाणी आहे. त्यांनी काल एक आवाहन करणारा व्हिडिओ जाहीर केलेला होता. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट असं म्हटलं होतं की छत्तीस जिल्ह्याच्या छत्तीसही जिल्हाध्यक्षांनी आणि तालुका प्रतिनिधींनी असतील, प्रशिक्षणार्थींनी असेल, मोठ्या प्रमाणावरती आझाद मैदानावरती उपस्थित राहून आजचे हे जे अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या काळामध्ये आंदोलन झालेलं आहे मुंबईला, तर ते आपण थांबवणार आहोत आणि त्यानंतर मग लगेचच पुढची दिशा ठरवण्यासाठी सर्वांची एक बैठक घेऊयात आणि त्या बैठकीमधून पुढचे दिशानिर्देश जे आहेत ते वेगळ्या जिल्ह्यांना आपण देऊयात, जेणेकरून पुढची दिशासुद्धा ठरवल्या जाईल. एकंदरीत आपण बघितलं आझाद मैदानाचं जर यश आपण जर बघितलं तर नाना पटोले साहेब असतील, अंबादास दानवे साहेब असतील, विविध पक्षांचे विविध आमदार असतील, मग ते सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, यांनी एकत्रित येऊन सरकारसमोर हा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला. शासनाने आपल्या पद्धतीने उत्तर देण्याचा प्रयत्न केला. शासनासमोरही निश्चितच काही अडचणी असतील, परंतु काहीतरी तोडगा निघेल अशी एक अपेक्षा त्यामध्ये निश्चितच आहे. प्रतिज्ञापत्राचा मजकूर एक अतिशय महत्त्वाचा एक बाब आहे, ज्यामध्ये आपल्याला असं लिहून द्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो की मी यानंतर कायमस्वरूपी रोजगार आपल्या आस्थापनेमध्ये मागणार नाही. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे की ज्या वेळेला माझा कार्यकाळ संपला, कार्यकाळ संपल्याच्या दिनांकापासून नियुक्त होण्याच्या दिनांकापर्यंत मी कुठल्याही सरकारी आस्थापनेमध्ये रुजू नव्हतो. ह्या दोन महत्त्वाच्या बाबी आपल्याला त्या ठिकाणी लिहून द्यायच्या आहेत. या दोन्ही बाबींच्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगतो की हे तुम्ही लिहून देताना असताना काही एक अडचण नाही आहे, तुम्ही सरळ सही करा आणि ते लिहून द्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, आस्थापना काय करत असते, जसे वरिष्ठांनी आदेश दिलेले आहेत तर त्यांची तंतोतंत अनु पालन त्यांना करावेच लागते, त्यामुळे ते आपल्याकडून हा फॉर्मॅट लिहून घेत जातात. आपण जर तो फॉर्मॅट लिहून दिला नाही तर आपल्याला नियुक्तीसुद्धा ते देणार नाहीत. तर त्यामुळं आपण ही जी प्रोसिजर आहे तर ती फॉलो करायची आहे. ते सरळ सरळ प्रतिज्ञापत्र लिहून द्यायचं आहे. त्यामध्ये आस्थापनेसोबत कुठल्याही प्रकारचा वाद तुम्ही घालत बसू नका, कारण की शेवटी शासनाने जर निर्णय दिला, तो निर्णय जर निर्गमित केला, जी आर जर दिला तर निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. आणि मला असं वाटतं की प्रशिक्षणाचा कालावधी आपल्याला पुन्हा वाढवून मागायचाच नाही आहे, त्यामुळं तुम्ही सरळ लिहून द्या, परंतु रोजगार मात्र मागायचा आहे. ते जरी आपल्यापासून लिहून घेत असतील तरीसुद्धा आपल्याला रोजगार रोजगार शासनाला मागायचाच आहे. आणि शासनसुद्धा आपल्या सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करून जे अठ्ठ्याहत्तर हजार विद्यार्थी सरकारी आस्थापनांमध्ये काम करत आहेत त्यांना निश्चितच फायदा होईल असं मला तरी वाटते. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून लिहा. जर एखादा प्रश्न माझ्याकडून सुटला असेल तर ते सुद्धा आम्हाला सांगा. तुमच्या मनामध्ये जर काही डाऊट असतील ते सुद्धा लिहा. खूप खूप धन्यवाद.